हाय गाईज, नवीन ब्लॉग मी स्वागत करतोय. मी आहे Chetan Mhatre, Chetan Mhatre blog मी स्वागत करतोय. तर आज आहे कडावचं मैदान. कडावचं मैदान म्हणजे बिंजो क्षेत्राचा टॉपचा मैदान आहे आज. आणि जे मोठे मोठे टॉपचे बैल आहेत बिंजोरचे, जे बिंजो क्षेत्र गाजवलं आहे ते आज बैल आहेत पूर्ण अड्ड्यामध्ये. आणि पूर्ण मजा येणार अड्ड्यामध्ये आज बघायला. तर आज आम्ही चाललो आहे आणि फर्स्ट टाईम चाललो आहे कडावच्या मैदानाला, कर्जत कडावमध्ये. आणि चला निघणार आता. माझ्या उद्या युवराज असणार आहे आणि आज बाईक सवारी असणार आमची. जास्त करून मी बाईकच जातो, इकडे कुठं जायचं असले पण. आणि बाईकवर मजा पण येते आणि पूर्ण व्ह्यू बघायला भेटतो गाडीमध्ये आपल्या बाईकवर, मस्त मजा येते. तर चला निघतो आम्ही. तर राजा तर आणि आमचा येडा निघ गेलेत कधी पण, कधीच निघल्यात, आठ वाजता निघलेत ते. आणि आता वाजले साडेनऊ होऊन गेलेत. आता मी निघणार आहे, मी आणि युवराज. तर चला जाऊया अड्ड्यामध्ये आणि अड्ड्यामध्ये गेले डायरेक्ट भेटतो तुम्हाला. तर चला आता फायनली पोहोचलो आहे अड्ड्यामध्ये आपण. आणि आपलं पहिलं भेटलंय. भले नाव काय बैलाचा? लारा. घाटावर खूप नाव केलेलं बैल, या बैलानं प्रसिद्ध बैल आहे. तर जाऊया लाराजवळ. लारा शर्यत पण जमलेली आहे ती, तर व्हॉट्सअप डावे जमली होती शर्यत. बघूया आपण लाराला. पाहू शकतात घाटावला लारा प्रसिद्ध नाव केलेलं बैलानं. हा शर्यत जमले का? शर्यत जमले का? कोणी शर्यत जमले? पण याला पहिला कोणता असणार आहे? तर दादा जास्त का माहीत नाही तेवढा. पाहू शकतात लारा खूप बैल घाटावरती प्रसिद्ध नाव असलेला लारा. पाहू शकता डी एस पी ग्रुपचा सरपंच, नामांकित बैल, मिंजो क्षेत्रामध्ये खूप नाव कमवलेलं आहे. पाहू शकतात हा आहे रायफल, शिलगावचा नामांकित बैल. सर्व महाराष्ट्रामध्ये खूप नाव कमवलं आहे कमी कालामध्ये. आम्ही ज्या बैलाची तलाश घेत होतो ना, तो बैल आम्हाला आता सापडलाय. तो म्हणजे बकासूर. खूप आम्ही छो आमचा छोटा आहे ना, तो बघायला गेला होता आणि आम्हाला सापडला होता. चला दाखवतो तुम्हाला. शकतात आम्हाला आता भेटलाय बकासूर. आणि बकासूरला पाहू शकतात पब्लिक किती आले. फँक बोलले ना. अड्डा कुठे आहे? थोडा लांब इथून. आणि पूर्ण पब्लिक फक्त बकासूरसाठी आलेले आहे. आईच मतू नाशिकचा एक्सप्रेस गुरु, या बैलानं पण खूप मार्केट गाजवलं आहे. जस्ट साईडला बकासूरच्या साईडलाच आहे. त्या साईडला बकासूर आणि नाशिक एक्सप्रेस गुरु. या अड्ड्यामध्ये खूप मोठे मोठे बैल आले आहेत.
पाहू शकतात विकी शेठ भोईर यांचा वादल आणि तुर्भे आताच नाव सोडलेलं आहे. बघूया लवकरच जोड होईलच आणि अड्ड्यामध्ये बघायला भेटेल. चला वादल वादल यांचा धमाका. पाहू शकता दरकाली. हेच पाहू शकतो तुम्ही पन्नास पन्नास वरदान आदत वयातच खूप नाव कमवले आहे बैलगाड त्यामध्ये. हेच पाहू शकतात बदलापूर एक्सप्रेस. तसं मधलं असं नाव सांगायची गरजच नाही मला. वरदानच्या गाड्यामध्ये पळवतो आणि आज पण वरदानच्या गाड्यामध्ये पळणार आहे आणि खूप मोठी शर्यत आहे. तर आज फुल या शर्यतीसाठी पब्लिक असणार आहे आणि फुल मजा येणार आहे शर्यतीसाठी पण. बकासूर निघलेला आहे.
मागे थांबायचंय.
Lara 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 Lara. तर गाईज लाराने शर्त मारलेले. गाईज बंजोरचा मालक मथुर आणि साईडला पाहिजे सुंदर. पिस्तूलचा वर्चस्व आला.
सुंदर अशी शर्यत आहे.
दाखवला मथुरने पुन्हा एकदा कमबॅक. ए अडून ये, अडून ये, अडून ये, अडून ये. ए अडून ये, अडून ये.